कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठाचा बासष्टावा दीक्षांत समारंभ आज मोठ्या उत्साहात पार पडला. विद्यापीठाच्या राजमाता जिजाऊ साहेब बहुउद्देशीय सभागृहात सकाळी अकरा वाजता झालेल्या या सभागृहाला प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाचे सदस्य आणि माजी डी आर डी ओ अध्यक्ष जी सतीश रेड्डी उपस्थित होते. या दीक्षांत समारंभात सुमारे पन्नास हजार विद्यार्थ्यांना पदवी आणि पदव्युत्तर पदवी प्रदान करण्यात आल्या. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरचा बासष्टावा दीक्षांत समारंभ केंद्रीय पद्धतीनं आज संपन्न झाला. या समारंभासाठी एकूण एकोणपन्नास हजार नऊशे दोन विद्यार्थ्यांनी ऑनलाईन नोंदणी केली होती. यापैकी सोळा हजार एकशे एकोणसाठ विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष विद्यापीठ प्रांगणात पदवी स्वीकारली, तर तेहतीस हजार सातशे त्रेचाळीस विद्यार्थ्यांना पदवी प्रमाणपत्रे टपालाद्वारे पाठवण्यात येणार आहेत. या वर्षीच्या दीक्षांत समारंभात एक्केचाळीस पी एच डी धारकांना पदवी प्रदान करण्यात आली. सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी राष्ट्रपती सुवर्णपदक राज्यशास्त्र अधिविभागातील विद्यार्थी अक्षय अरुण नलवडे यांना प्रदान करण्यात आलं. तर मानसशास्त्र विषयात सर्वाधिक गुण मिळवणाऱ्या आर्या संजय बेसाई यांना कुलपती सुवर्णपदकानं सन्मानित करण्यात आलं. या दीक्षांत समारंभाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे द्विभाषिक आणि क्यू आर कोड असलेली पदवी प्रमाणपत्र, ज्यामुळे ऑनलाईन पडताळणी शक्य झाली आहे. विद्यार्थ्यांमध्ये विशेष बाब म्हणजे यावर्षी पदवी प्राप्त करणाऱ्या विद्यार्थिनींची संख्या विद्यार्थ्यांपेक्षा अधिक असून विद्यार्थिनींचं प्रमाण सत्तावन्न टक्क्याहून अधिक आहे. हा दीक्षांत समारंभ विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रवासातील एक महत्त्वाचा टप्पा ठरला असून त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.